तर मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 25 नोव्हेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली, प्रतिमा, रविराज आणि अर्जुन त्यांच्या खोलीत बसलेले असतात. सायली रविराजना म्हणते, महिपतचा प्रतिमा आत्यांच्या अपघाताशी काही संबंध असू शकतो का? कारण त्या किती घाबरल्या आहेत आणि आग बघून तर त्या अजूनच घाबरल्या. रविराज म्हणतो, पण प्रतिमा महिपतला ओळखायचीच नाही, त्याच्यामुळे तिचा त्यांच्याशी काही संबंधच नव्हता. अर्जुन म्हणतो, पण असं असू शकेल की महिपत कधीतरी प्रतिमा आत्यांना कोणत्या तरी कपॅसिटीमध्ये भेटला असणार, ज्यामुळे त्या इतक्या घाबरतायत त्याला. अर्जुन म्हणतो, महिपत तोच माणूस आहे ज्याच्या मुलीला मर्डरच्या आरोपाखाली जेलमध्ये गेली होती आणि तिकडेच तिचा खून झाला. आठवतंय का तुम्हाला काही? प्रतिमा आत्या म्हणते की मला अरे सगळं धुसर धुसर आठवतंय, स्पष्ट काहीच आठवत नाही आणि भयंकर त्रास होतो. अर्जुन म्हणतो, आता राहू दे प्रतिमा आत्या, तुम्ही रिलॅक्स करा. नंतर रविराजला अर्जुन घेऊन जातो. सायली म्हणते, अपघातानंतर तुम्हाला प्रतिमा आत्या आणि तन्वी सापडलंच नव्हत्या ना? रविराज म्हणतो, नाही. म्हणजे याचा अर्थ त्यांना कोणीतरी कुठेतरी घेऊन गेलं असेल असा सुद्धा असू शकतो. अर्जुन म्हणतो, तुमच्याकडे केसच्या फाईल्स असतील ना किंवा काही पुरावे? रविराज म्हणतो, हो, मी सगळं गोष्ट जपून ठेवली आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, जर या अपघाताशी महिपतचा काही संबंध निघाला ना तर मी स्वतः जाऊन त्याचा गळा आवळेन. नंतर आपल्याला दाखवतात की तन्वी मैनावती आणि सदाशिव यांना फोन करते. ती म्हणते की अर्जुन येऊन गेला होता का आणि तुम्ही काय सांगितलं? सदाशिव लगेच म्हणतो, हो, आम्ही महिपतचंच नाव सांगितलं, जसं तू सांगितलेलं आम्हाला तसं. मग तन्वी म्हणते, मग तुम्हाला मला हे फोन करून सांगायला काय झालेलं? आणि त्यांना ओरडून फोन ठेवून देते. नंतर आपल्याला दाखवतात की सचिनला अस्मिताचे मेसेजेस आलेले असतात की मी दिल्लीला येते हे सांगण्यासाठी. सचिन ते मेसेजेस बघतो आणि एकदम पॅनिक करतो आणि साक्षीला म्हणतो की मी पटकन जातोय, मी एवढा वेळ पूजेसाठी वेळ दिला, आता मला ऑफिसमध्ये इमर्जन्सी आली, मी आता लगेच निघतो. नंतर अर्जुन सायलीला प्रतिमाच्या खोलीच्या बाहेर बोलवतो आणि सांगतो की तुझा जो फोटो होता तो मी मधुभाऊंना दाखवला, पण त्यांनी तो फोटो तुझा आहे हे सांगण्यास नकार दिला. पण असं कसं शक्य आहे? तो फोटो तर माझाच होता ना आणि शाळेच्या रजिस्टरमध्ये पण तोच फोटो होता. अर्जुन म्हणतो, तुझी DNA taste परत केली ती सुद्धा तू मैनावतीची मुलगी नाहीयेस हे स्पष्ट झालंय आता. पण तुझ्या फोटोमध्ये अदलाबदल कोणी केली असेल? सायली म्हणते, विलास काका होता त्यावेळी, त्यांनी कदाचित केलं असणार किंवा महिपत सुद्धा असू शकतो, कारण सारखं दोघांनी महिपतचंच नाव घेतलंय. हे सगळं बोलणं चालू असताना तिथे सुमन येते की ह्यांना महिपत आणि ह्यांची मैत्री तर कळली नसेल ना, महिपत महिपत काय बोलतात सारखे हे. पण ती काही न बोलता तिकडून निघून जाते. इकडे साक्षी तोंड पाडून बसलेली असते. महिपत येऊन तिला विचारतो की अगं काय झालंय? साक्षी म्हणते, अण्णा पहिल्यांदा कोणाच्या तरी प्रेमात पडाले आणि पहिल्यांदा कोणीतरी मला हर्ट केलंय. असं कसं होतंय माझ्यासोबत? आयुष्यात पहिल्यांदा असं काहीतरी घडलंय. महिपत म्हणतो, त्याचं काय करायचं ते मी बघून घेईन.
नंतर आपल्याला दाखवतात की अस्मिता सचिनच्या रूमवर पोचलेली असते दिल्लीमध्ये, पण तिकडे त्या रूमवरती कोणी उत्तर देत नाही. अस्मिता म्हणते, हा दरवाजा का नाही उघडत आहे? म्हणजे तो पनवेलमध्येच असणार का? इकडे नाही आहे याचा अर्थ. तेवढ्यात सचिन ते दरवाजा उघडतो. अस्मिता त्याला बघून शॉकमध्येच जाते. अस्मिता म्हणते, एवढा वेळ का लावलास तू दरवाजा उघडायला? सचिन म्हणतो, अगं तू दिल्लीत येऊन पोचशील हे मला काय माहिती नव्हतं ना, मी झोपलो होतो, असं काय करतेस? इकडे महिपत साक्षीला समजावत असतो. तो म्हणतो की तुझा साखरपुडा झाला आणि तो मुलगा मांडवातून निघून गेला तेव्हा सुद्धा तुझ्या डोळ्यात पाणी नाही आलं आणि त्या मुलाने स्वतःला फासावर लटकवून घेतलं तेव्हा सुद्धा पाणी नाही आलं तुझ्या डोळ्यात. आत्ता मात्र तू रडतेस. ह्या दीक्षितचं मी आता काय करतो बघ. अस्मिता सचिनच्या खोलीत आराम करत असते, पण तेवढ्यात तिला त्याचं कार्ड दिसतं हॉटेलचं. त्याच्यावर दिसतं की त्याने चेक इन 2 तासापूर्वीच केलेलं असतं. ती प्रचंड चिडते आणि म्हणते सचिनला की तू 2 तासापूर्वी चेक इन केलेस म्हणजे तू या हॉटेलमध्येच नव्हतास. सचिन म्हणतो, अगं मी काही दिवस दुसऱ्या हॉटेलमध्ये होतो, पण मला ते आवडलं नाही म्हणून मग आता इथे राहायला आलो. पण ह्या सगळ्या गोष्टीवरून तू माझ्यावर संशय घेतेस का? इथे सायली आणि अर्जुन गप्पा मारत असतात. ते म्हणतात की महिपतने त्यांना आधी कसं घाबरवलं होतं. गाडीवरती लिहिलं होतं तुझे शेवटचे दिवस जवळ आले आहेत, खिडकीवरती दगडफेक करायचा. तसं आपण महिपतला घाबरायला पाहिजे म्हणजे आपल्याला खरं काय ते कळेल. सायली म्हणते, आता महिपतने जे जे काय आपल्यासोबत केलं ना ते सगळं त्याच्यासोबत करायचं, म्हणजे त्याला कुठेतरी भीती वाटेल. सायली म्हणते, आता आपण आपली ओळख लपवून त्याला सारखं सारखं ना घाबरवत राहूया, म्हणजे कधी ना कधी तो आपल्या जाळ्यात अडकेलच. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढच्या भागात आपल्याला दाखवतात की साक्षी बघते तर सचिनने त्याचा प्रोफाईल डिलीट केलेला असतो आणि त्याच्या घरातलं सामानसुद्धा गेलेलं असतं. ती हे सगळं बघून भयंकर बिथरते आणि तेवढ्यात तिच्या घरातून महिपत बाहेर पडत असतो. तो फोनवर बोलत असतो. तेवढ्यात अर्जुन स्वतःचा वेश बदलून त्याला धक्का मारून तिकडून निघून जातो आणि त्याच्या हातात एक पुरचुंडी देतो. त्याच्यात लिहिलेलं असतं, 22 वर्षांपूर्वीचा ॲक्सिडेंट तुला आठवतोय का? नसेल आठवत पण मला आठवतोय. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.